वैवाहिक पर्व भाग सत्तरावा. वैशंपायन म्हणतात, तिसऱ्या दिवशी त्यांची अज्ञातवासाची अट संपन्न करून झालेली असल्यामुळे आता ते मुक्त झालेले असतात. त्याप्रमाणे ते पांडव शुभ्र पोशाखात राजवाड्याच्या प्रवेशद्वारातून प्रवेश करतात. त्यांच्यात सर्वात पुढे अर्थातच युधिष्ठिर होते. अशा प्रकारे ते त्या राजसभेत येतात. त्या दरबारात त्या जागा राजांसाठी आरक्षित असतात, त्याच्यावर ते जाऊन बसतात. नेहमीप्रमाणे राजा त्याचं नित्याचं काम करण्यासाठी सभेत येतो. तिथे त्या तेजस्वी पाच पांडवांना राजांच्या आसनावर बसलेलं पाहून तो चमकतो. त्यानंतर तो रागावूनच कंकाकडे पाहत म्हणतो, तू द्यूत खेळणारा आज असा कसा त्या आसनावर जाऊन बसण्याचं धाडस करतो आहेस? आणि असे राजाचे कपडे आणि दागिने घालून तुम्ही सगळे माझे नोकर हे काय करता आहात? वैशंपायन सांगतायत, ते विराटाचं चिडून बोलणं ऐकल्यावर त्याची थोडी गंमत करण्याच्या आविर्भावात अर्जुन हास्य करीत सांगतो, अहो हा तुमचा कंक इंद्राबरोबर बसण्याच्या योग्यतेचा आहे. ब्राह्मणांच्या सान्निध्यात राहणारा, वेदांचा अभ्यास करणारा, सुखोपभोगापासून विरक्त असलेला, ज्याचा आवाज कधी चढतच नाही, जो साक्षात उत्तम गुणांचा पुतळा आहे, त्यांनी आत्तापर्यंत अज्ञातवासाच्या अटीमुळे आपल्या दरबारात एका सामान्य सहाय्यकाची भूमिका गेले एक वर्ष केली, तो राजा युधिष्ठिर आहे. ज्याचं काय वर्णन करावं, त्याच्या दूरदृष्टीचं, वैराग्यपूर्ण जीवनाचं, त्याचबरोबर सगळ्या अस्त्र शस्त्र विद्येत पारंगत असण्याचं काय सांगावं. ह्या जगात ह्याच्या इतका शस्त्रविद्येत पारंगत तीनही जगात कोणीही नाही. देवात किंवा असुरात, यक्षात आणि गंधर्वात सुद्धा त्याची बरोबरी कुणीही करू शकणार नाही. त्यांची बरोबरी महाशक्तिमान उरगसुद्धा करू शकत नाही. प्रजाहित दक्ष म्हणून प्रसिद्ध असलेले पंडूचे ते ज्येष्ठ पुत्र आहेत. अनेक यज्ञ करणारे, नैतिकतेचे आदर्श जपणारे, संयमी, जे राजर्षीसारखे आहेत, त्यांचं सगळे कौतुक करतच असतात. सत्यवादी, इंद्राच्या सारखे, जगाचे संरक्षण जणू दुसरा मनूच, प्रेमळ, दयाळू, भूतदयावादी असे कुरु वंशाचेच युधिष्ठिर आहेत. जेव्हा तो इंद्रप्रस्थाचा राजा होता तेव्हा त्याच्याकडे दहा हजार हत्ती होते, हजारो रथ होते. त्याची स्तुती करण्यासाठी आठशे भट स्तुतीसुमन गात असत. कौरव आणि इतर राजे त्यांची आज्ञा मानत असत. शेतकरी, मजूर, स्नातक त्यांच्या कृपेने जगत होते. अपंग, गरीब, अनाथ असे सगळे त्याच्या कृपेने राहत होते. असे हे आमचे ज्येष्ठ बंधू युधिष्ठिर आहेत. असे युधिष्ठिर त्या आसनावर बसण्यासाठीच योग्य आहेत, असं सांगून धनंजय थांबतो. अशा रीतीने वैवाहिक पर्व विराट पर्वाचा सत्तरावा भाग इथे संपलेला आहे. एकाहत्तरावा.
ते ऐकून विराट त्याला म्हणतो, जर हे युधिष्ठिर आहेत तर मग ह्यातील अर्जुन कोण आहे? भीम आणि ते जुळे बंधू कोण आहेत? द्रौपदी कोण आहे? त्यांचा पराजय त्या खोट्या द्यूतात झालेला आहे. त्यानंतर मी त्यांच्याबद्दल काहीच ऐकलेलं नाही आहे. मग आम्हाला वाटलं की आपण सगळे यमाच्या घरीच गेलेले आहात. ते ऐकल्यावर अर्जुन सांगतो, हे वल्लभ भीम आहेत. त्यानेच अनेक राक्षसांना यमाकडे पाठवलेलं आहे. गंधमादन पर्वतावर त्याने कुबेराच्या राक्षस सैन्याचाही पराभव केला होता. कृष्णासाठी स्वर्गीय फुलं आणण्यासाठी तो जेव्हा गेला होता त्याच गंधर्वाने तुमच्या कीचकाचा वध केलेला आहे. तोच तुमची करमणूक करण्यासाठी वाघ, सिंह, वराह याच्याशी कुस्ती करत होता. तुमच्या घोड्यांची काळजी घेण्याचं काम करणारा नकुल हा बघा तिथे बसलेला आहे. तुमच्या जनावरांची काळजी घेणारा हा सहदेव इथे बसलेला आहे. ते आमच्या दुसऱ्या आईचे मुलगे आहेत. ते देखणे दोघेही हजार योद्ध्यांना भारी जातात. अशी शस्त्रविद्या त्यांनी संपादन केलेली आहे. त्या लक्ष्मीसारखी दिसणारी सुहास्यवदना लावण्यवती आहे ना, ती आमची पत्नी द्रौपदी, पांचाल नरेशाची कन्या. त्या तुमच्याकडे सैरंध्री म्हणून राहत होत्या. कीचकाने त्यांच्यावर नजर टाकली, त्यामुळे त्याला मारावं लागलं. मी अहो राजे, तुम्ही बोलत असलेला अर्जुन तुमच्या पुढे उभा आहे. मी कुंतीचा तिसरा मुलगा. मी तुमच्या घरात बृहन्नला बनून राहत होतो. ते ऐकल्यावर विराट अर्जुनाच्या सामर्थ्याचं कौतुक करायला लागला. तिथे भूमिंजय येतो आणि सगळ्यांना ओळखतो. अहो बाबा, ते सोन्यासारखं चमकतायत ना, ज्यांची देहयष्टी सिंहासारखी आहे, ज्यांचं नाक चांगलं लांब सडक आहे, ज्यांचे नेत्र मोठे आणि तेजस्वी आहे, ज्यांचा चेहरा रुंद तांबट रंगाचा आहे, ते कुरु घराण्याचे मुख्य आहेत. ते दुसरे तिथे उभे आहेत, ज्यांची देहयष्टी हत्तीसारखी विशाल आहे, ज्यांची अंगकांती तापलेल्या सोन्यासारखी आहे, ज्यांचे हात लांब आणि विशाल आहेत, ते पांडवातील दुसरे वृकोदर किंवा भीमदेव आहेत. त्यांच्या बाजूला उभे आहेत ते तरुण सावळ्या रंगाचे आणि अतिदेखणे जे दिसत आहेत ना, की ज्यांचे खांदेही रुंद आहेत, ज्यांचे डोळे मोठे आहेत, सुंदर आहेत, ते त्यांच्यातील तिसरे म्हणजेच अर्जुन आहेत. ते दुसरा इंद्रच आहेत. बाबा, त्यांनीच मला त्या युद्धात मदत केली होती. त्यांच्या बाजूला जे दोन सारखे दिसणारे तरुण आहेत ते त्यांचे जुळे बंधू आहेत. त्यांचं सौंदर्य पहा कसं मदनासारखं आहे. ते सहदेव आणि नकुल आहेत. त्यांच्या बाजूला उभ्या आहेत त्या त्यांची पत्नी कृष्णा, पांचाल नरेशाची कन्या आहे. त्यांना आपण सगळीच जणं सैरंध्री म्हणून ओळखतो. त्यांच्या सौंदर्यामुळे कीचक मामा बर्बाद झाला. त्या स्वर्गीय अप्सरेसारख्या लावण्यवतीच आहेत, साक्षात लक्ष्मीसारख्या त्या आहेत. अशा रीतीने त्या सहा जणांचा औपचारिक परिचय करून दिल्यावर विराटाचा मुलगा धनंजयाची विशेष स्तुती करू लागतो. जसं एका सिंहाने कोल्ह्या लांडग्यांचा कळप उधळून लावावा ना, तशा प्रकारे त्यांनी कौरवांचा धुव्वा उडवला होता जेव्हा मी त्या रथाचा सारथी झालेलो होतो. त्यांच्या बाणांचा वर्षाव आपण पाहिलेलाच नाही आहे. तो मुसळधार पावसासारखा होता, त्यात कोणीही वाचूच शकत नव्हतं. त्यांनी त्याच्या विविध आयुधांनी मोठमोठे हत्ती मारून टाकलेले मी माझ्या डोळ्यांनी पाहिलेले आहेत. त्यांच्या रथाच्या ध्वजावरील दैवी प्राण्यांच्या ओरडण्यामुळे आपली पळवलेली सगळी जनावरं पुन्हा आपल्या नगराकडे वळली आहेत आणि म्हणूनच आपलं पशुधन सुरक्षित राहिलं. त्यांच्या शंखनादाने माझे कान फाटतात की काय अशी गती झाली होती. त्यांनी एक एक करून भीष्म, द्रोण, कर्ण आणि कृप यांना पराजित केलं. ते सगळं त्यांनी केलं आणि तुम्ही समजता तसं मी काहीही केलं नाही आहे. ते विवेचन ऐकल्यावर राजाला शरम वाटायला लागली की तो युधिष्ठिराशी अपमानकारकरित्या वागला. तो राजा आपल्या मुलाला म्हणतो, अरे मला वाटतं की आता वेळ आली आहे की मी पांडवांची क्षमा मागावी आणि तू समजत असशील तर योग्य तर ती मा माझी मुलगी तुझी धाकटी बहीण उत्तरा अर्जुनाला देण्याचं ठरवू. भूमिंजय त्याच्या पित्याला सांगतो, त्याआधी आपण ह्यांची रीतसरपणे पूजा केली पाहिजे. त्यानंतर ते सांगतील त्याप्रमाणे आपण आपली उत्तरा त्यांच्या घरात पाठवू. विराट सांगतो, जेव्हा मला शत्रूंनी धरलं तेव्हा भीमानी मला वाचवलंय. आमचं पशुधन अर्जुनामुळे सुरक्षित आहे. त्यांच्या शस्त्रविद्येमुळे आज आपण सुरक्षित आहोत. हे सगळं आपण लक्षात घेता आपण सगळेच माझ्या दरबारी कारभाऱ्यांसह युधिष्ठिराचं अधिकृतपणे आभार मानण्याचं योजणार आहोत. आपल्या सगळ्या भावांचे शतशः उपकार आहेत आमच्या मत्स्य देशावर. त्यानंतर तो मत्स्य देशाचा राजा हात जोडून पांडवांची क्षमा मागतो. अनवधानाने जर काही कमी जास्त बोललं गेलेलं असेल गेल्या वर्षात तर त्याबद्दल आम्हा सगळ्यांना आपण मोठ्या मनाने माफ करावं. वैशंपायन पुढे सांगतात, विराट राजा युधिष्ठिराशी सहयोगाचा प्रस्ताव मांडतो. त्यामध्ये तो मत्स्य देशाचा राजा असंही म्हणतो की त्याचं राज्य आणि त्याची सगळी संपत्ती तो पांडवांना अर्पण करत आहे. पुढे तो सांगतो की त्याचं सुदैव आहे की अर्जुनासारखा मित्र त्यांना मिळालेला आहे. त्यानंतर तो वृद्ध राजा युधिष्ठिराला आणि भीमाला मिठी मारत असतो. नकुल आणि सहदेवाचं कपाळ हुंगत असतो. तो सारखा त्या तेजस्वी कुंतीपुत्रांकडे डोळे भरून पाहत असतो. आपण वनातून सुरक्षितपणे आलात त्यात आपलं सुदैव समजलंच पाहिजे. अज्ञातवाससुद्धा व्यवस्थितपणे झाला हे सगळं विधात्याच्या कृपेमुळेच झालेलं आहे. दुसरा कोणी असता तर तो त्या परीक्षेतून निभावलाच नसता.
पुढे तो असंही जाहीर करतो की तो त्याचं सगळं राज्य पांडवांना देत आहे, त्यांनी इथून आपलं काम पाहावं. तो पुढे विनंतीही करतो की त्याची ही मागणी पांडवांनी नाकारू नये. तो सांगतो, माझी कन्या मी धनंजयाला देत आहे, तिचा त्यांनी स्वीकार करावा. माझ्या कन्येसाठी असा योग्य वर मला दुसरा मिळणारच नाही. ते ऐकल्यावर अर्जुन त्याच्या भावांकडे आणि द्रौपदीकडे पाहत सांगतो की तो उत्तरा त्याची स्नुषा म्हणून स्वीकारत आहे. अशा प्रकारे हा समझोता आम्हाला मान्य आहे. अशा रीतीने वैवाहिक पर्व विराट पर्वाचा एकाहत्तरावा भाग इथे संपलेला आहे. भाग बहात्तरावा. विराट राजा म्हणतो, आपण माझी मुलगी पत्नी म्हणून का स्वीकारत नाही? त्यावर अर्जुन त्याला समजवतात की मी बृहन्नलेच्या रूपात आपल्या अंतःपुरात नेहमी वावरत होतो. त्या सुमारास मला उत्तराला भेटण्याचा अनेक वेळा योग आलेला आहे. त्यामुळे मी तिला फार चांगल्या प्रकारे ओळखतो आहे. त्या काळात ती मला तिचा पिता समजत होती आणि आमचे संबंध त्या नात्याचेच होते. म्हणूनच तेच नातं ह्यापुढे मला चालवणं श्रेयस्कर वाटतं. ती मला तिचा संरक्षक अशा प्रकारे सन्मान देत होती. ती वयात येत होती. त्या गेल्या एका वर्षाच्या काळात मी तिला नृत्य शिकवत होतो. हे सगळं आपण लक्षात घेऊन आपण तिचे पिता माझ्या विनंतीचा मान ठेवतील असं मी समजतो. माझ्या मुलासाठी मी आणि माझ्या पत्नीने द्रौपदीने तुमच्या उत्तरेला आमची सून म्हणून आधीच स्वीकारलेलं आहे. माझा मुलगा अभिमन्यू माझ्या इतका शूर आणि गुणी आहे. उत्तरेसाठी आमचा अभिमन्यू विशेष योग्य आहे, कारण तो सगळ्या शस्त्रविद्यात प्रवीण आहे. सध्या तो पांचाल देशात त्याच्या मामाच्या घरी त्याच्या आईसह राहत आहे. त्याचं सौंदर्य, त्याचं देखणेपण, नीतिशीलता, शिष्टाचार संपन्नता, वेदांचा अभ्यास असं सगळंच वाखाणण्यासारखंच आहे. तो आमचा मामेभाऊ श्रीकृष्ण ह्याचा आवडता आहे. त्याची मी पसंती तुमच्या म्हणजेच आमच्या उत्तरेसाठी केलेली आहे. ते समजल्यावर आपला आनंद द्विगुणित होईल याची मला खात्री आहे. तो विराटाचा जावई होण्यासाठी अगदी योग्य आहे, तरी ते नातं आपण स्वीकारावं अशी मी आपल्याला विनंती करतो. तशी जोडी त्रिखंडात मिळणार नाही असा तो जोडा शोभतोय. विराट ते ऐकून म्हणतो, आपला निर्णय मला मान्य आहे. आपल्यासारख्या सुज्ञ लोकांनी जर तसा निर्णय आधीच घेतलेला आहे तर तो मला शतशः मंजूर आहे. जर त्या मुलीला धनंजय सासरा असेल तर त्या मुलीच्या भवितव्याची मला चिंता करण्याचं कारणच उरत नाही. मला हे नातं मान्य आहे. वैशंपायन पुढे बोलतात, राजाने ते जाहीर केल्यानंतर युधिष्ठिर जो पांडवांचा मुख्य आहे तो त्या नात्याला त्याची मंजुरी जाहीर करतो. त्यानंतर पांडव त्यांच्या आप्तांना त्या लग्नाचं आमंत्रण पाठवतात. त्याचप्रमाणे विराटाकडची माणसंसुद्धा त्यांच्या आप्तांना त्या लग्नाचं निमंत्रण पाठवतात.
तेरा वर्ष संपल्याचं सिद्ध होतं आणि त्यानंतर पांडव विराटाच्या मत्स्य देशातील एका नगरात आश्रय घेतात. त्या नगराचं नाव उपप्लव्य होतं. विभत्सू वासुदेवाला आणि अभिमन्यूला घेऊन त्या ठिकाणी येतो. पांडवांचे नातेवाईक जे जश दशरथ आहेत ते सगळे त्यांच्याकडे वऱ्हाडी माणसं अनर्त देशातून जमा होतात. काशी आणि सैव देशाचे राजे जे युधिष्ठिराशी खास संबंध राखून होते ते येतात. त्यांच्याबरोबर त्यांचं अक्षोहिणी सैन्यसुद्धा येतं. पांचाल नरेश द्रुपद, धृष्टद्युम्न आणि शिखंडी त्यांची अक्षौहिणी सैन्य घेऊन येतात. त्यांचे सगळे नातेवाईक यज्ञ करणारे, ब्राह्मणांना सांभाळणे, दानं करणारे शूर योद्धेच आहेत. त्या सगळ्यांचं स्वागत राजा विराट मोठ्या आत्मीयतेने करत असतो. ते सगळं पाहून त्याला अत्यानंद होत असतो. त्या सगळ्या वऱ्हाडी मंडळींची चोख व्यवस्था तो करत असतो. निरनिराळ्या भागातून राजे येतच असतात. श्रीकृष्ण गळ्यात फुलांच्या माळा घालून तिथे पाहुण्यांचं स्वागत करत होता पांडवांच्या वतीने. वऱ्हाडी मंडळीत हलयुध, कीर्तिवर्मन, वृद्धिक, युयुधन, सत्यकी असे बरेच आलेले होते. अनर्धृष्टी, अक्रूर, शंव, निषाद असे सगळे त्यांच्याबरोबर अभिमन्यूला आणि त्याच्या आईला म्हणजे सुभद्रेला घेऊन येतात. इंद्रसेन जो एक वर्ष द्वारकेला राहिलेला होता तो सुद्धा येतो. ते त्यांच्याबरोबर महागड्या गाड्या भेटवस्तू म्हणून आणतात. हजारो हत्ती आलेले असतात. त्याचप्रमाणे हजारो रथ त्यांच्या घाड घोड्यांसह आलेले असतात. लक्षावधी पायदळांचं सैन्य आलेलं आहे. त्यांच्यात भोज, वृष्णी आणि अंधक सैनिकही आहेत. तो रुबाब पांडवांचा पाहून राजा विराट संतुष्ट होतो. पांडवांच्या सेवेसाठी असंख्य बायका दास्या कृष्णाने आणलेल्या असतात. दागदागिन्यांची तर रेलचेलच असते. अनेक वाद्य त्या लग्नाच्या निमित्ताने वाजव विराटाच्या वाड्यात त्यांचा जलसा भरतो. सगळीकडे आनंदी आनंद साजरा होत असतो. त्यांच्या जेवणासाठी असंख्य हरणं, गायी दररोज कापल्या जात होत्या. तरी काही कमी पडत नव्हतं. मद्य तर पाण्यासारखं वाहत होतं. विविध पेय दिली जात होती. त्यात अनेक झाडांच्या रसाचे स्वादही होते. जो तो विराट आणि पांडवांचं कौतुकच करत होता. विशेष म्हणजे पांडव वनवासाच्या आणि अज्ञातवासाच्या परीक्षेतून पार झाल्याचं सगळे कौतुक करत होते. सुमुहूर्तावर नवरी मुलगी सजून सावरून तिच्या मातेबरोबर लग्नमंडपात येतात. तिथे जमलेल्या लावण्यवतीत कृष्णा उठून दिसत होती. उत्तरा इंद्राच्या मुलीसारखी सजवलेली होती. तिच्या अंगावर अमूल्य रत्नांनी जडवलेले विविध प्रकारचे दागिने होते. त्यामुळे तिचं सौंदर्य उठून दिसत होतं. विधिवत अर्जुन आणि सुभद्रा विराटाची कन्या त्यांची स्नुषा म्हणून स्वीकार करतात.
आणि लग्न सोहळा संपन्न होतो. युधिष्ठिर उत्तराला तिची सून म्हणून स्वीकारतो. त्यानंतर रिवाजानुसार राजा विराट लग्नात हुंडा म्हणून सात हजार अश्व जावायला देतो. दोनशे हत्ती त्याच्याबरोबर असतात. त्याशिवाय अगणित धनदौलतही दिली जाते. त्यानंतर अग्निहोत्रात अर्घ्य दिलं जातं. त्यात वेदशास्त्र संपन्न ब्राह्मण भागच घेतात. वेदोच्चाराने सर्व सभामंडप भरून निघतं. विराट युधिष्ठिराला त्याच्या दा राज्याचा एक भाग दान करतो. त्यानंतर युधिष्ठिर कृष्णाने आणलेलं धन ब्राह्मणांना दान करतो. युधिष्ठिर आणखीनही भरपूर दान करतो त्या ब्राह्मणांना त्याच्या सवयीप्रमाणे. त्यात अनेक प्रकारची पेय वाटली जातात. त्याशिवाय तो ब्राह्मणांना जमिनी देखील दान करतो. त्याशिवाय गुरं ढोरं दान करतो. मत्स्य देशात ते लग्न म्हणजे एक अभूतपूर्व असा सोहळाच होत होता. अशा रीतीने वैवाहिक पर्व विराट पर्वाचा बहात्तरावा भाग संपलेला आहे. त्याचप्रमाणे विराट पर्वही इथेच संपूर्ण झालेलं आहे.